हो गाईस, आपल्या shopच्या टाकीचं काम चालू आहे आता. इथं वरती टाकी फिटिंग करायचं आहे, आज आजच फिट करायचं आहे आणि नंतर इथं एक विंडो पण लावायचं आहे. बाकी इथं प्लास्टर वगैरे चालू आहे. मग आज वायरिंग वगैरेचा सर्वच आजच काम होणार आहे. इथं फुल जोर में चालू आहे भाई, दो जण बिलगलं आहे तिथं, चालू आहे भाई, जोरदार काम चालू आहे इथं. मागचे तो पिलर आतमध्येच होता घुसून स्टील, आता त्याला जरा खाली गेलं.
ऊपर नीचे करा. हाँ हाँ.
आय ऊपर नीचे घ्यायला लागता, बढ़ाओ बढ़ाओ. काम एकदम पचास. बाकी प्लास्टर वगैरे झालं आता, सर्व काय झालंय. कलर वगैरे साईडला कलर चालू आहे, दाखवतो तुम्हाला. कलरचं काम चालू आहे चक्कीमध्ये चालू आता. आणि लवकरात लवकर आपल्या साईडला पण चालू व्हा, होऊ दे, हीच आपली अपेक्षा. वरती पण काम चालू आहे आपल्या पत्रे कापायचा. लवकरात लवकर असं काम होणार आहे आता. फास्ट जरा गती जास्त घेतली वाटतं कामावर, कामावर जास्त लक्ष दिलं आता. पटापट पटापट होऊ दे. आणि आपले टेबल वगैरे तर सर्व इथला सर्व आतमध्ये टाकायचे पुढे एकदम. बघा तुम्ही आता आत्ताचा हा नजारा बघा आणि नंतर पण तुम्हाला दाखवतो कसा होईल कसं नाही ते. बाकी ते इथं प्लास्टर वगैरे चालू आहे सर्व. आणि आपण ते टाकीसाठी इथे हे बांधलं, ते ग्रिल लावले, एक लोखंडाचा हे लावलाय, त्याच्यावर टाकी बसवणार आहे. आणि बाकी ते इथं साईडला वगैरे बोर्ड वगैरे काय ते ते पण तुम्हाला दाखवू का कुठं कुठं काय काय करायचं सर्व काय असं हे काढायचं इथलं सर्व काय कलर मारायचे आणि छानपैकी आपल्याला रेडी करायचं सर्व. तर नक्कीच संपूर्ण बघा तुम्ही हे ब्लॉग अँड आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा. बघा आपण आलोय आता टाकी घ्यायला shopसाठी. हे पाचशे लिटर पण बस झाली बुवा, पाचशे पण बस झाली.
पाचशे घेऊ.
मग पाचशे लिटरची टाकी बघतोय आपण एक. आणि सहाशेची कुठे आहे?
भेंडी आता पाचशे लिटरची. आणि सोन्या आता बसणार आहे घेऊन मस्तपैकी गाडीवर. तर जाऊया, आपली टमटम आहे आपल्यासोबत आज. लय बिंजोड. चला आपण जाऊया आता शॉपवर पटकन. मित्रांनो गाडी जरा शिफ्ट करायची आहे आणि तिथं कोबा बनवायला घेतलाय आता. हो, गाडी इथून शिफ्ट करायची आहे आपल्याला. इथे थोडा फावडा मारून मारून दम लागला, आता पप्पा मारतायत. आपला माणूस आला एक, <laughs> सोन्या शेठ आला. इकडून <laughs> शिफ्ट करले आम्ही आता. इथं होते, इथून इथं आणले उचलून तिला. आपले व्हिडिओ करायला कोण नाही, नाही तर नक्कीच तुम्हाला दाखवलं असतं किती स्ट्रगल होता याच्या पाठी, पण खूप डेंजर स्ट्रगल होता. तर आता आपण शिफ्ट केले इथे, इथं कोबा बनणार आहे आपल्यासाठी. सो हे लवकरात लवकर होऊ दे असाच आमचा प्लॅन चालू आहे का पटापट पटापट होऊ दे सर्व काही गोष्टी. अं, गाडी इथे ॲडजस्ट करू आता पटापट अँड बघूया. हे पण सोडवायचं आहे. आणि किती कचरा झाला बघा. हे कचरा तुम्हाला काही दिवसांनी काहीच नाही, एकदम क्लीन दिसेल, क्लीन एकदम क्लीन, मजाच मजा. एक गाडी लावायच्या पाठी पण स्ट्रगल बघा इथे, ती सरळ लागली पण पाहिजे, डेंजर. एक गाडी लावायच्या पाठी पण एवढं स्ट्रगल असतो माणसांचा. हे गाडीचे थोडे दिवस आहेत, थोड्या दिवसानंतर ही गाडी पण आपण विकून टाकणार. हे बघा सरळ पण लागली पाहिजे ती. तर मित्रांनो आम्ही चाललोय उद्याची तयारी करायला आता. अँड आम्हाला उद्या इडली पाहिजे, शॉप क्लोज आहे आपला उद्या, तर उद्यासाठी इडली तयार. तर आम्ही चाललोय आता स्टेशनला. अँड स्टेशनला जत्रा भरले, आपण जत्रा पण जरा बघू कशी भरले ती, किती भरले. तर लवकर लवकर जाऊया तिकडे. आम्ही आलोय आता जत्रेमध्ये, थोडं सामान घ्यायला आलो, पण आपली इथे जत्रा भरले, बदलापूरची जत्रा इथे समोरच चालू आहे आता. एवढी काय नसेल कारण का फर्स्ट डे आज, तरी आपण जाऊया अँड आपला इडलीचा पीठ घेऊया, त्या बघूया तिथे जाऊन किती जत्रा भरले किती नाही. जय श्री आपल्या समोर.
त्या मी तो टी शर्ट मागवला माहिती तुला? ते नाही का?
ए धुम्म चाले धुम्म चाले धुम्म चाले धुम. हे आमच्या बदलापूरची जत्रा.
तीस रुपये.
मुरबाडचा वडापाव भरले रे जय,
हे पूर्ण जत्रा भरली
बऱ्यापैकी भरले. काही वाटलं नव्हतं एवढीच असेल, पण काल इथे काहीच नव्हता आणि आज सर्व भरलं.
कारण काल काहीच नव्हता. राम राम बोलना है, राम राम बोलो.
राम राम बोलो, राम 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 राम. काहीच खूप भरले जत्रा. तर आपण आलो इडलीचा पीठ घ्यायला. आता इडलीचा पीठ घेऊया पहिले. तर आम्ही घेतलाय आता ते जरा हे घेतलंय, इडलीचं पीठ घेतलंय आणि आपण चाललोय आता परत आपल्या घरी. ह्याच्यात बसू एक दिवस आपण, आपण सगळे पोरं येऊ ना जत्रेला, तेव्हा इथे एक दिवस बसू आणि सर्व काही घेऊन जाऊ इथून. किचन्स वगैरे इथं लावलेत मस्तपैकी. पोरांसोबत जत्रा फिरायची मजाच अलग आहे. एकदा आपण येऊ जत्रा फिरायला पोरांसोबत आपल्या.
पहिल्याच दिवशी आले सगळे,
पहिल्याच दिवशी सर्व आलेत. लोकांना पण एक लोकांना एक करमत नाही वाटतं घरी.
पहिल्याच दिवशी सगळे आले रे.
कुठला की चालला,
अरे वसूल आहे जत्रा भाई.
कुठला की चालला. भाई बारीक पोरांसाठी डेंजर आहे. लायला दस्सा लायला दस्सा. झालं आपलं शॉपिंग झाले आपले अँड आता आपण चाललोय घरी. पहिला दिवस होता, आपण पण नाही फिरायला आलो, आपण फक्त सामान घ्यायला आलतो आपला. तर पहिल्या दिवशी एवढंच काय होतं. अँड आता एक दिवस येऊ सर्व मित्र मित्र, तेव्हा सर्व धमाल करू, सर्व मजा करू आणि सर्व पाळण्या बिळण्यामध्ये बसून एकदम मजा करू भाई. जंगी जंगी डायरेक्ट खतरनाक रापचिक. आणि इथं पास भेटले कोणाला तर भाई सोने पे सुहागा. पास घेऊन डायरेक्ट काम पच्चीस आमचा डायरेक्ट खडे खडे. चला आता जाऊया घरी आपण. आमची टमटमला डेंजर आहे हा, आमची टमटम.
लाईट गेली.
लाईट पण गेली. पप्पा याला आता शिवाय घालणार आहेत.
नाही आहे आहे आहे.
तिला खूप वर्ष झाले पप्पांची एकदम फर्स्ट बाईक आहे ही. कम से कम भाई पंचवीस एक वर्ष झाले असेल या गाडीला. मी जन्म मी जन्माच्या आधीची आहे, म्हणजे मी दोन हजार एक मध्ये जन्मलोय आणि ही गाडी त्याच्या आधीची आहे.
हो पंचवीस, हो हे सव्वीस वर्ष झाले.
बाबा सव्वीस सत्तावीस वर्ष आरामात झाली असेल हिला, तरी ती एकदम अजून टमटम चालते आणि आम्हाला पक्की आवडते भाई ही पळवायला. आमच्या फॅशन पेक्षा ही जास्त आवडते आम्हाला. कुठला की चालला भाई आमचा घोडा टाईट लागत.
एकदम भाई आव- पहिला तर लय डेंजर साऊंड होता हिचा. आता पप्पाने चेंज केलाय म्हणून, नाही तर एकशे एक बुलेट सारखा आवाज होता. आता ना आवाज येत, पहिला लय भारी होता. सो गाईज, हा ब्लॉग इथंच एंड करूया. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सो माझा डोळा बघा परत एकदा लाल झालाय, खूप सारा असा चावतोय आतून. तर नक्कीच लाईक करून शेअर करा. भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. बाय.